नमस्कार प्रेक्षक हो, सध्या सरकारची सर्वात मोठी योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. ती सध्या खूप चर्चेत आहे, कारण की सर्व लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता अजूनसुद्धा त्यांच्या खात्यात जमा झाला नव्हता. बरेच दिवसापासून कोणाकडून बोललं जात आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि संक्रांतीसाठी पंधराशे म्हणजे जानेवारीचा, असे तीन महिन्याचे पंचेचाळीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात एकदमच जमा होणार आहे. पण कधी सांगितलं की नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकतीस तारखेला दिला जाईल, तर जानेवारीचा हप्ता पाच ते दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल. पण आज त्यांनी लाडक्या बहिणीच्या पैशाचे वितरण चालू केलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सीचा सुद्धा आजचा लास्टचा शेवटचा लास्टचा दिवस होता. बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई के वाय सी अजून केलेली नाही, त्यामुळे जवळजवळ पंचेचाळीस लाख महिला या लाडक्या बहिणींच्या यादीतून वगळल्या गेलेल्या आहेत. सरकार आता अजून मुदत वाढवून देणार नाही. माझ्या खात्यावर नोव्हेंबरचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तर मग बहिणींनो, तुमच्या खात्यात जमा झाले का? जमा झाले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.